नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. खरंच श्रावण महिना हा खूप छान आहे. सगळीकडे हिरवळ दाटलेली असते. श्रावण महिन्यामध्ये मन अतिशय प्रफुल्लित होते. त्यासोबतच श्रावण महिना हा आपल्या व्रतवैकल्यासाठी महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यामध्ये सगळे सण येतात, त्यामुळे श्रावण महिन्याला सणाचा राजा देखील म्हटलं जाते. श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची भक्ती करतो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांना जल अभिषेक, दुग्ध अभिषेक, रुद्राभिषेक केले जातात. पौर्णिमेच्या वेळेस जो चंद्र असतो तो श्रवण नक्षत्रामध्ये असतो, त्यामुळे श्रावण महिन्याला श्रावण असं म्हटलं जाते. श्रावण महिन्यातले जे काही दिवस आहेत ते अतिशय पवित्र दिवस आहेत. श्रावण महिना संपूर्ण हा अतिशय पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचं खूप जास्त महत्त्व आहे. जसं की श्रावण सोमवारी आपण महादेवांची पूजा करतो, त्यासोबतच मंगळवारी मंगळागौरीचं व्रत केलं जाते, त्यासोबतच बुधवारी बुधाची पूजा केली जाते, गुरुवारी बृहस्पतीची पूजा केली जाते, शुक्रवारी जराजीवितकेची पूजा केली जाते, शनिवारी मारुतीची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातला शनिवार देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, त्या दिवशी देखील उपवास केला जातो. पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाला दुधामध्ये बेल टाकून पिंपळाची झाडाची पूजा केली जाते, म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू यांची आपण पूजा करतो. त्यासोबतच श्रावण महिन्यातला जो रविवार आहे त्या दिवशी आदित्य रानुबाईचं व्रत हे केले जाते. त्यामुळे मुळातच हा संपूर्ण जो महिना आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्येच आपले सगळे सण येत असतात. नागपंचमी, त्यानंतर रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा, त्यानंतर जन्माष्टमी गोपालकाला, त्यानंतर कृष्ण जन्माष्टमी गोपालकाला आणि त्यानंतर इथे पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा आणि पिठोरी अमावस्याला श्रावण महिन्याची समाप्ती होत असते. तर 25 जुलैला शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि 23 ऑगस्टला शुक्रवारी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. पिठोरी अमावस्या आहे त्या दिवशी आणि त्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आहेत. तर पहिला जो सोमवार आहे तो 28 जुलैला आहे आणि त्या दिवशीची शिवामुठी तांदूळ आहे. दुसरा जो सोमवार आहे तो 4 ऑगस्टला आहे आणि त्या दिवशीची शिवामुठी तीळ आहे. आणि तिसरा जो श्रावणी सोमवार आहे तो 11 ऑगस्टला आहे आणि त्या दिवशीची शिवामुठी मूग आहे. आणि चौथा जो श्रावणी सोमवार आहे तो 18 ऑगस्टला आहे आणि त्या दिवशीची शिवामुठी जव किंवा जवस ही आहे. म्हणजे कुणी जव म्हणते किंवा कुणी जवस म्हणते, यामध्ये देखील भरपूर कन्फ्युजन आहे. ते देखील मी तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये दूर करेल की जव म्हणजे काय आहे आणि जवस म्हणजे फ्लेक्स सीड्स. ठिकाणी जव आणि जवसमध्ये कन्फ्युजन होते की जव अर्पण करायचा आहे की जवस अर्पण करायचा आहे. बघा, जव हा वेगळा पदार्थ आहे, म्हणजे वेगळी वस्तू आहे एक, आणि जवस जे आहे ते म्हणजे फ्लेक्स सीड्स हे वेगळे आहे. फ्लेक्स सीड्स म्हणजे आपण जे जवसाची चटणी वगैरे खातो ते. तर अनेक जण म्हणजे जेव्हा श्रावण सोमवारातील सोमवार असेल तेव्हा जेव्हा शिवामुठ जव असेल तेव्हा जवसच अर्पण करतात, परंतु जव हा वेगळा आहे आणि तुम्हाला ते किराणा दुकानावरती वगैरे जव हे मिळून जातील. जव आणून मग ते आपल्याला अर्पण करायचे असतात, पण भरपूर जण जवस देखील अर्पण करतात. आता ज्याची ज्याची धारणा आहे किंवा ज्याची त्याची पद्धत आहे, परंतु जव हे वेगळं आहे आणि जवस हे वेगळं आहे. महिन्यामध्ये एकंदरीतच 4 सोमवार आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला शिवामुठी अर्पण करायची असते. शिवामुठ अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे आता श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार हे अनेक जण करतात. म्हणजे श्रावणी सोमवारी जेवढे सोमवार येतील, 5 सोमवार येतील किंवा 4 सोमवार येतील, तर प्रत्येकजण श्रावण सोमवारचं व्रत हे करत असतात. परंतु कुणाला जर का शक्य नाही झालं उपवास करणं तर आवर्जून तुम्ही महादेवांना महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र आणि शिवामुठी अर्पण करावी. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर. किंवा कुणी कुणी असं करते की शेवटचा किंवा पहिला श्रावणातील जो सोमवार आहे त्याचा उपवास करतात आणि मधले मग करत नाहीत. तर आता ज्यांना जसं शक्य होते त्याप्रमाणे करू शकतात, परंतु आवर्जून महादेवांना बेलपत्र आणि शिवामुठी श्रावणातल्या सोमवारी अर्पण करायची आहे. कारण की संपूर्ण श्रावण हा महादेवांना समर्पित आहे आणि महादेवांची भक्ती उपासना करण्यासाठी हा अतिशय योग्य काळ आहे. आणि परत तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची होती की जेव्हाही आपण बेलपत्र अर्पण करतो, म्हणजे ओम नमः शिवायचा मंत्र खूप जण म्हणतात बेलपत्र अर्पण करताना, तर आपण ओम नमः शिवाय का म्हणू नये? या अगोदरही मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की ओम नमः शिवायचा जप हा महादेवांना बेलपत्र अर्पण करताना किंवा महादेवांना आपण ओम नमः शिवाय हा म्हणायचा नसतो, म्हणजे कुणी म्हणायचा नाही. तर ज्यांनी गुरुकडून घेतला आहे ते म्हणू शकतात, परंतु गुरुकडून जर का तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र घेतला नसेल तर मग तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू नका. तुम्ही पार्वतीपती हर हर महादेव म्हणा किंवा साम सदाशिव म्हणा बेलपत्र जेव्हा तुम्ही अर्पण कराल तेव्हा. परंतु तुम्ही जर का गुरुकडून घेतला नसेल तर तुम्ही तो मंत्र म्हणू नका. आणि तुम्ही जर का गुरुमुखी घेतला असेल तर मग तुम्ही बेलपत्र अर्पण करताना किंवा तसंही मग तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. शिवपंचाक्षरी आणि शिवषडाक्षरी मंत्र हे गुरुमुखी घेतल्याशिवाय म्हणायचे नसतात आणि याचे सगळे दाखले आपल्याला शिवलीला अमृतामध्ये आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही साम सदाशिव म्हणा किंवा मग पार्वतीपते हर हर महादेव असं म्हणत देखील तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. यावरच देखील मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत आता श्रावण महिना आहेच तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. वेगवेगळे व्रत केले जातात, भरपूर प्रकारचे व्रत केले जातात श्रावण महिन्यामध्ये. महादेवांना लाखोळी देखील अर्पण केली जाते, फुलांची लाखोळी अर्पण केली जाते किंवा बेलपत्राची लाखोळी अर्पण केली जाते. का लाखोळी अर्पण करायची असेल महादेवांना तर तुम्ही पांढरे फुलांची वगैरे राखोळी अर्पण करू शकता, जे स्वस्तिकचे फुलं म्हणतात. बाकी त्याला कुठे काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु आमच्या इकडे स्वस्तिकचे फुलं म्हणतात, कारण त्याचा जो शेप आहे तो स्वस्तिकसारखा असतो. तर ते फुले देखील अर्पण करू शकता किंवा बेलपत्र देखील तुम्ही अर्पण करू शकता. परंतु आपण जेव्हा बेलपत्र किंवा फुले अर्पण करतो त्यावेळी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा नाही. तर ओम नमः शिवाय हा मंत्र गुरुमुखातून घेतल्याशिवाय आपल्याला म्हणायचा नसतो. तसं तर प्रत्येक सोमवारी आणि प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवांना आपण बेलपत्र अर्पण करतो तेव्हा देखील ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा नाही. जर तुम्ही गुरुमुखातून घेतला असेल तर तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, परंतु तुम्ही जर का गुरुमुखातून घेतला नसेल, म्हणजे गुरुकडून जर का तुम्ही घेतला नसेल तर मग तुम्ही हा मंत्र म्हणायचा नाही. तर हा मंत्र का म्हणायचा नाही त्याचं तुम्हाला कारण सांगते. त्याचा फायदा काही होत नाही. म्हणजे आपण गुरुमुखातून जर घेतला असेल तर आपल्याला त्याचं पुण्य मिळते किंवा आपण जे काही करतो आहे त्या सेवेचं आपल्याला पुण्य मिळते. परंतु आपण जर का म्हणजे वाईट होईल असं नाही, परंतु त्याचं जे काही फलप्राप्ती आहे ती आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तो मंत्र गुरुमुखातून घ्यावा, त्यानंतरच आपण त्याचा जप करू शकतो. तर तुम्ही लाखोळी अर्पण करताना किंवा तुम्ही बेलपत्र अर्पण करताना मग फुलाची लाखोळी असो किंवा बेलपत्राची लाखोळी असो किंवा श्रावण महिन्यातल्या श्रावण श्रावण सोमवारी जेव्हा आपण महादेवांना शिवपिंडला आपण बेलपत्र अर्पण करतो तेव्हा तुम्ही साम सदाशिव हा मंत्र म्हणा किंवा पार्वतीपते हर हर महादेव हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये एकंदरीत 4 सोमवार आहेत आणि या प्रकारे आपल्याला शिवामुठ अर्पण करायचे आहे. शिवामुठीचं एवढं महत्त्व का आहे याचं देखील मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर हा करणार आहे. तर मुळातच श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. सगळे काही सण यामध्ये येत असतात, मोठे मोठे सण मी तुम्हाला सांगितलेच, परंतु श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवसाचं खूप जास्त महत्त्व आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा खूप पवित्र आहे. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे व्रत करण्याला देखील महत्त्व आहे की एका वेळी जेवण करायचं आणि एक वेळ उपवास करायचा, म्हणजे एक वेळी फलहार करायचा, एका वेळी जेवायचं, अन्नग्रहण करायचं. याप्रमाणे देखील महिनाभर खूप जण व्रत करत असतात किंवा खूप जण नॉनव्हेज जे खात असतील ते नॉनव्हेज देखील वर्ज्य करतात श्रावण महिन्यामध्ये. म्हणजे मुळातच हा महिना पवित्र असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात. त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारण करण्याचं देखील खूप महत्त्व आहे. तर त्यावरचे देखील मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलं की शिवलीला अमृताचं पारण कसं करायचं आहे, कधी करायचं आहे, याबद्दलची देखील माहिती मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.